महाराष्ट्रातल्या 3.5 शक्तिपीठांची गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग आज मी तुम्हाला सांगते. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. दक्ष प्रजापतीची कन्या सती ही भगवान शिवांची पत्नी होती. सती म्हणजेच पार्वती मातेचं पूर्वरूप. एकदा दक्ष प्रजापतीनं मोठा यज्ञ आयोजित केला, पण त्या यज्ञात भगवान शिवशंकरांना बोलवलंच नाही. सतीला हे अपमानकारक वाटलं. माझा पती महादेव जगाचा स्वामी आणि त्याला या यज्ञात बोलवलं नाही. या दुःखात तिने त्या यज्ञकुंडात उडी घेतली आणि प्राण त्यागले. सतीच्या मृत्यूनंतर भगवान शिव संतापले. तिचा निर्जीव देह हातात घेऊन ते संपूर्ण ब्रह्मांडभर तांडव करू लागले. विश्व हादरलं, देव देवता घाबरले. तेव्हा भगवान विष्णूंनी यावर उपाय केला. त्यांनी सुदर्शन चक्राने सतीदेवीच्या शरीराचे अनेक तुकडे केले आणि हे तुकडे पृथ्वीवर जिथे जिथे पडले तिथे देवीची शक्ती प्रकट झाली. या पवित्र ठिकाणांना लोकांनी शक्तिपीठ असं नाव दिलं. संपूर्ण भारतात अशी 51 शक्तिपीठे आहेत. त्यापैकी 3.5 शक्तिपीठं आहेत आपल्या महाराष्ट्रात. त्यातलं पहिलं म्हणजे तुळजापूरची तुळजाभवानी माता. इथे देवीचा कंठभाग पडल्याची आख्यायिका आहे. दुसरं म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई. इथे देवीचा मुखभाग पडल्याची आख्यायिका आहे. तिसरं म्हणजे माहूरगडची रेणुका माता. इथे देवीचा अंगभाग पडल्याचं मानलं जातं. या पूर्ण 3 शक्तिपीठांसोबतच महाराष्ट्रात अजून अर्ध शक्तिपीठ सुद्धा आहे. ते म्हणजे नाशिकची सप्तशृंगी माता. इथे देवीच्या अंगाचा एक तेजस्वी अंश प्रकट झाल्याचं मानलं जातं. मग या 3.5 शक्तिपीठांमधल्या कोणत्या शक्तिपीठाला तुम्ही आजपर्यंत गेला आहात, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.